बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून हत्या प्रकरणाचा ठपका असलेला वाल्मिक कराड याने न्यायालयाकडे याचिका दाखल केली आहे. त्यामध्ये त्याने आपल्याला एक स्लीप निया नावाचा आजार असून त्यासाठी आपल्याला एक मदतनीस मिळावा अशी मागणी या याचिकेतून केली आहे. संतोष देशमुख प्रकरणातील सूत्रधार असल्याचा ठपका असलेला वाल्मिक कराड मंगळवारी पुण्यात शरण आल्यानंतर त्याची रवानगी पंधरा दिवसांसाठी सीआयडी कोठडीत करण्यात आली आहे. त्यानंतर आता वाल्मिक कराडची सीआयडीकडून चौकशी सुरू आहे. या दरम्यान त्याने मागणी केली असल्याचे समोर आले आहे. एसआयटीच्या अहवालानंतर धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचा निर्णय, राधाकृष्ण विखे पाटलांचं सूचक वक्तव्य. मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासाला सध्या वेग आला आहे. सीआयडी आणि विशेष तपास पथकाकडून या प्रकरणातील आरोपी आणि संबंधितांची चौकशी सुरू आहे. मात्र या सगळ्यात वाल्मिक कराड यांच्याच नावाची सर्वाधिक चर्चा आहे. वाल्मिक कराड यांच्यावर संतोष देशमुख यांच्या हत्येचा गुन्हा दाखल नसला तरी तेच याच प्रकरणातील मुख्य सूत्रधार असल्याचा ठपका सातत्याने होत आहे. वाल्मिक कराड हे राज्याचे अन्न पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय आहेत. गेली अनेक वर्ष ते बीडमध्ये धनंजय मुंडे यांच्या निवडणुकीच्या प्रचाराचे व्यवस्थापन करत आहेत. त्यामुळे वाल्मिक कराडशिवाय धनंजय मुंडे यांचे पानही हलत नाही, असे बोलले जाते. मात्र याच राईट हँडमुळे आता धनंजय मुंडे यांचे मंत्रिपद धोक्यात आले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास निपक्षपातीपणे करण्यासाठी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी विरोधक सातत्याने करत आहेत. यावरूनच आता भाजप आमदार आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी एक मोठं वक्तव्य केलं आहे. सरपंच हत्या प्रकरणी नेमलेल्या एसआयटीच्या अहवालानंतरच धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबद्दल निर्णय होईल, असं विखे पाटील म्हणालेत. त्यामुळे धनंजय मुंडे अडचणीत सापडले आहेत का, याची चर्चा सुरू झाली आहे.